नमस्कार, Maharashtralive24मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. निवडणुकीपूर्वी रस्ता न झाल्यास नागरगोजेवाडी येथील नागरिकांचा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या काळात पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. मिरज तालुक्यातील बेडग आणि नागरगोजेवाडी येथील नागरिक नादुरुस्त रस्त्याच्या कारणावरून संतप्त झाले आहेत. याचे कारण असे की बेडग ते नागरगोजेवाडी व नागरगोजेवाडी ते आडवा रोड या वाडीवर जाण्यासाठी रस्ता मंजूर आहे. संबंधित रस्त्याची मंजुरी देखील आली असल्याचे मिरज तालुक्याचे आमदार तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्याकडून कळविण्यात आले आहे. परंतु या ठिकाणी कुठल्याही रस्त्याचे बांधकाम प्रत्यक्षात सुरू झाले नाही. संबंधित रस्त्यासाठी आलेला निधी इतरत्र कुठे वापरला जातो का, हा प्रश्न संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. दळणवळणासाठी व बाजारपेठेकडे जाणारा हा मुख्य रस्ता असल्यामुळे नागरिकांनी याबद्दल आपल्या तिखट प्रतिक्रिया दिल्या आहेत. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जर हा रस्ता झाला नाही तर नागरगोजेवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी एकमताने निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी तात्काळ ह्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा ग्रामस्थांच्या माध्यमातून जन आंदोलन उभारून आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येईल, असे नागरगोजेवाडी येथील नागरिकांचे ठाम मत आहे. रस्त्याच्या मागणीवर पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे हे काय निर्णय घेतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.